बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची निवडणूक आता घोषित झाली आहे आणि त्याच अनुषंगाने कणकवलीत पंचायत समिती कार्यालयासमोर आहोत आणि पंचायत समितीवर झेंडा आहे तो म्हणजे राणेंचा. आणि याच कणकवलीमध्ये आपण पाहिलं तर सोळा भाजप सोळा जे आहेत ते सदस्य आहेत ते एकंदरीत राणे समर्थक आहेत. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये देखील निवडून आलेले होते आणि आत्ता ते पूर्ण सगळे सर्व भाजपमध्ये आहेत. आणि जर बघितलं गेलं तर कणकवलीत आज सध्याची परिस्थिती पाहिली तर सिंधुदुर्गामध्ये आणि कणकवली तालुक्यामध्ये जी महायुती होणार काय असा एक प्रश्न आहे. कारण महायुती संदर्भात उद्या खासदार नारायण राणे यांच्या उपस्थितीत महायुतीची बैठक देखील होणार आहे आणि या बैठकीमध्ये स्वतः खासदार नारायण राणे हे उपस्थित राहणार आहे. प्रहार भवनमध्ये ही बैठक सकाळ उद्या दुपारी दोन वाजता होईल आणि या बैठकीस खासदार नारायण राणे आहेत, तसेच पालकमंत्री नितेश राणे आहेत, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे देखील आहेत, सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर हे देखील उपस्थित राहणार, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत हे देखील असणार आहेत आणि याच सर्वांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. आणि त्याआधी सकाळी अकरा वाजता भाजपची देखील बैठक होईल आणि भाजपच्या बैठकीत काय निर्णय होईल हे देखील पाहावं लागणार आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजता महायुतीची बैठक होईल आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये एक एक दिलाने एक मताने काय निर्णय होईल हे देखील पाहावं लागणार आहे. आणि सायंकाळी महायुतीची एकत्रित पत्रकार परिषद देखील सायंकाळी पाच वाजता होण्या होणार असल्याचं भाजपकडून समजत आहे, म्हणजे महायुतीकडून समजत आहे. त्यामुळे उद्याच्या नेमक्या या बैठकीत काय काय हालचाली होतात, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कोणकोणती रणनीती आखली जाते हे देखील पाहावं लागणार आहे. पण सध्याच्या घडीला महायुती होणार की नाही हे देखील आता पाहावं लागणार. पण शग महायुतीची जी बघितलं तर बैठका सुरू होत आहेत, त्यामुळे कुठेतरी महायुती होणार असं एकंदरीत बोललं जातं आहे. आणि जर महायुती झाली तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी काय करतं हे देखील पाहावं लागेल. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते कशा पद्धतीने रणनीती आखतात महा महायुतीला रोखण्यासाठी हे देखील पाहावं लागणार आहे. पण सध्या कणकवलीत जर पाहिलं तर कणकवलीत शक्यतो महायुती होईल असं बोललं जातं आहे आणि महायुती झाली तर महाविकास आघाडी काय करते, महाविकास आघाडीचे कोण उमेदवार उद्या आपल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार असतील हे देखील आहे. पण सध्या तू तसा सगळे जे नवीन नवीन चेहरे आहेत ते पुढे येत आहेत. आम्ही इच्छुक आहोत, पक्षाने तिकीट दिलं तर आम्ही निवडणुकीस सामोरे जाऊ असं देखील सांगत आहेत. पण सध्या गावागावामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. जिल्हा परिषद निवडणूक आहे, पंचायत समिती निवडणूक आहे, बऱ्याच वर्षांनी ही म्हणजे निवडणूक आहे. दोन हजार सतरामध्ये निवडणूक झाली होती आणि त्यानंतर दोन हजार एकवीसलाही संपली होती आणि त्यानंतर बरीच तीन ते चार वर्ष कालावधी गेला, प्रशासकीय राजवट लागली होती आणि त्यानंतर आत्ता ही निवडणूक लागली आहे. आणि या निवडणुकीचं वारे आल्यानंतर गावागावात आता जिल्हा परिषदच्या उमेदवारांना, पंचायत समितीच्या उमेदवारांची आता उमेदवारांचे आता फॉर्म भरण्यासाठी आता धाव धाव सुरू होईल. कागदपत्राची गोळा करण्याची सध्या त्यांची जी स्थिती आहे ती आपण पाहिली की कागद, आपले कागदपत्र देखील गोळा करायला सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे त्यांनी उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी पक्षाकडून जो आदेश येईल तो पाळणार असं देखील सांगितलं आहे. नेहमी पक्ष काय निर्णय घेतो याकडे आता सर्व उमेदवारांचं लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.